आगामी Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून Kurla विभागातील पदाधिकाऱ्यांच्या नव्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्यात. यावेळी नव्याने नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा तक्क्यावाड Shivsena शाखा क्रमांक एकशे अडुसष्टमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी Mumbai महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवणारच असा निर्धार यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
अ, Shivsena हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, तसेच युवासेना नेते युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, विभाग क्रमांक सहा शाखा क्रमांक एकशे अडुसष्टच्या वतीने माझी नवीन शाखा प्रमुख या पदी निवड झाली आहे. पक्षाने जो माझ्या विश्वास दाखवला आहे त्याचं मी परिपूर्ण करेल. तसेच येत्या महानगरपालिकेमध्ये एकशे अडुसष्ट शाखेमध्ये वॉर्डमध्ये अ, नगरसेवक निवडून आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तसेच येत्या महानगरपालिकेमध्ये भगवा फडकवण्याचं काम जास्तीत जास्त शाखेच्या वतीने करण्यात येईल.
जे आज शाखा प्रमुख पदावर असताना जे माझ्यावर विश्वास ठेवला पक्षप्रमुखांनी तसेच पक्षाने तसेच माझ्या सहकार्याने, तो मी ज्याप्रमाणे माझ्यावरती विश्वास ठेवला त्याला मी तो तोडीस तोड द्यायचा प्रयत्न केला आणि ते सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या प्रकारे सांभाळला. कारण अशा टायमिंगला मला शाखा प्रमुख पद भेटलं की त्यावेळेस पक्षाची वाताहत झालेली, त्याच्यात पक्ष सांभाळणं हे माझ्यावर जिम्मेदारी पडलेली, तरीसुद्धा पक्ष सांभाळला. कारण मला माझ्या सहकाऱ्यांनी तसेच ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ शिवसैनिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी मला साथ दिली, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मला साथ दिली. तोच विश्वास आता पुन्हा एकदा पक्षाने माझ्यावर टाकला आणि मला उपविभाग प्रमुख पदावरती नियुक्ती केली. मला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जसा माझ्यावरती शाखा प्रमुख असताना मला साथ दिली तशीच आता उपविभाग प्रमुख या पदावरती मला साथ द्या आणि माझ्या जागेवर नवनिर्वाचित शाखा प्रमुख निरंजन पाटील याला साथ द्या आणि आपला पक्ष मजबूत करा, शाखा मजबूत करा आणि आपला नगरसेवक कसा निवडून येईल ह्याच्यावरती जास्त भर द्या.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शिव सर्व शिवसैनिक म्हणून कार्यरत होतो. आज Shivsena पक्षप्रमुख सन्माननीय बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज आम्हा सर्व नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत आणि नक्कीच या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये उद्धवजींनी दाखवलेला आमच्यावरचा विश्वास आम्ही सार्थ करून दाखवू आणि उद्धवजींचा प्रत्येक आदेश पाळत हा Bhagwa Zenda गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेण्याचा विडा आम्ही उचलू असं आम्ही तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.